नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आता सकाळचे सहा वाजलेले आहेत, सहा साडेसहा वाजलेले आहेत. पण आज झालं लाईटच गेली तर हीटर तापलेलं नाही. तर म्हणलं आज आपण आता चुलीवरच पाणी ठेवायचं होतं, तर चुलीला छान पोतारा घातला. पोतारा घातल्यावर ना इतका छान मस्त वास येतो. आणि पहिल्यांदा ना आम्ही लहान होतो तेव्हा आईने जर असा चुलीला पोतारा घातला तर आम्ही याची माती उकरून खायचो. पण पहिल्यासारखं आता काहीच राहिलं नाही. लाईट आली, गॅस आला, पूर्ण लाईटवर झालेला आहे. तर जुनी परंपरा ती कुठंतरी हरवत चाललेली आहे. पण गावाकडे असतात, चुली असतात गावाकडे, तर अशी लाईट वगैरे नसली तर आम्ही चूल पेटवतो, स्वयंपाकाला पण पेटवतो, पाणी ठेवायला पण पेटवतो. तर आज लाईट गेली त्यामुळे मस्त चुलीवर पाणी तापून घेतलं. आज धुरुडा आहे, धुरुड्याच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. आज तर धुरुडा असल्यामुळे जरा थोडा उशीरच होता, मुलं श-, धुरुडा खेळायला गेली होती आणि म्हणलं चला आपलं चालूच असतं काम, धुरुड्याचे काहीतरी बनवायचं होतं. आज नॉनव्हेज नाही तर दुसरं काहीतरी. तर आज धुरुडा असल्यामुळे सगळे मुलं अशा गल्लीमध्ये धुरुडा खेळत आहे. गावाकडे खूप छान असती मस्ती मज्जा.
ते किती भरून आला,
आणि रात्रीचं पुरण राहिलं होतं तर म्हणलं आता लगेच पोळ्या बनवून घ्या.
पायापासून तर डोक्याला भरला. आता आंघोळ करायची, दात पण भरले बाबा.
शिळ्या पुरणाच्या पोळ्या खूप छान लागतात खायला, मला पण खूप आवडतात शिळ्या पुरणाची पोळी.
<laughs> चला आंघोळ घालते मी तुला आता, पटकन काढ कपडे.
ताज्या पुरणापेक्षा बी जे शिळं पुरण राहतं, संध्याकाळी पुरण बनवलं तर सकाळी पुरणाची पोळी खूप छान येते आणि खायला पण खूप मस्त लागते.
पाणी चुलीवरच तापिलाच, आज हिटर काही तापलं नाही. आरू गेला.
मग मी लगेच पोळ्या बनवून घेतल्या. रात्रीची कटाची आमटी आणि सकाळच्या ताज्या पोळ्या याच्यावरच भागवलं. म्हणलं पाहू संध्याकाळी काहीतरी स्पेशल करू, आज नॉनव्हेज खायचं नाही तर काहीतरी झालंच पाहिजे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, मी काय बनवलं हे तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. आणि मस्त अशा गावाकडच्या पद्धतीने छान मस्त असा पदार्थ बनवलेला आहे मी. तर तुम्ही पाहू शकता छान माझी पोळी फुगली, कलर पण खूप छान आलेला आहे.
आता दुपारचे दोन वाजलेले आहेत. दोन वाजता कडकड उन्हामध्ये आपल्या इथे पाण्याचं टँकर आलेलं आहे. म्हणजेच आम्हाला पाणी अजिबात नाही आमच्याकडे, तर त्यामुळे पाण्याचं टँकर येतं. तर आम्हाला शंभर ते दीडशे रुपयाचं पाणी एक दिवस आड तरी घ्यावंच लागतं, तरच पाणी पुरतं. घरचं पाणी अजिबात पुरत नाही, घरच्या बोरला पाणी येत नाही जास्त, त्यामुळे आम्ही पाणी विकत घेत असतो. आणि टँकरवाल्यालाच भिजवलेलं आहे. आज धुरडा होता तर त्याचंच पाणी घेऊन त्यालाच भिजवलं आणि पाणी भरलं. पाणी भरून झालं की सगळे कामं पटपट आवरतात. पाणी असेल तरच आवरतं, पाणी नसेल तर काही सुधरत नाही. आज धुरुडा म्हणजे धुलीवंदन आहे, तर काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे. तर आज सोमवार असल्यामुळे नॉनव्हेज काही आणलं नाही. तर इकडे मी कुकर लावलेला आहे. आज आपल्याला मस्त छान अशा भाजून बट्ट्या करायच्या आहे, त्यासाठी ते कुकर लावलं आणि रवा आणि पीठ इथे चाळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर घालायची आहे आणि भाजून बट्ट्या खूप छान लागतात. आणि आपल्याला इथे ओवा घालायचा. आणि खरं सांगायचं म्हणलं ना, जर धुरुड्याला नॉनव्हेज जर असले ना तर सगळे खूप खुश होतात आणि असं काही नवीन करायचं काम पडत नाही. त्यामुळे जरा सगळे जे नॉनव्हेज खातात ते नाराजच आहे. तर मला चला त्यांना छान असं खुश करूया. आता पिठामध्ये छान हळदी, ओवा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तेल टाकून याला छान मळून घ्यायचं. आणि भाजून बट्ट्या करायच्या असेल ना तर जे काही तुम्ही मालिश करता तर ह्या पिठामध्ये झाली पाहिजे. तर थोडं आपल्याला या पिठाला जीव लावायचा आहे म्हणजे. आणि याच्यात मी असा भरपूर असा बराच खायचा सोडा घालते आणि हे पण छान बाजूला ठेवून देते. आता सध्या नवीनच आणलं. डाळ पण छान शिजली, मस्त वरण आणि डाळ बट्टीचा बेत आहे. संध्याकाळचे सहा वाजून गेले, दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. तर म्हणलं चला पटकनच लागू. आणि तुम्ही काय केलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज धुरुड्याला आमच्या इकडे धुरुड्या बोलतात, कोणी होळी बोलतं, कोणी धुलीवंदन बोलतं. आणि हे पीठ छान असं मी मळून घेते. पूर्ण पीठ असं छान मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणी कोणी लसूण पण टाकतं, ठेचून खूप छान लागतो लसूण पण. आता आपल्याला मळून घेतलं दोन्ही हाताने आणि आता छान आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे. हे पहा, गवऱ्यातल्या बट्ट्या करण्यासाठी इथे मी छान असे शेकोटी पेटून घेतली. गवऱ्या अशा छान लावलेल्या आहेत आणि मस्त हे शेकोटी पेटते, आर पडतो तोपर्यंत आपल्याला याच्या उंडे करायचे आहेत. कशाचे बट्ट्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. चला तर कसे बनवायचे ते पण मी दाखवते. इकडे मी छान असे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता या गोळ्याला आपल्याला छान असं तेल लावायचं आहे, म्हणजेच आपल्या ह्या बट्ट्या गवऱ्यामध्ये जळणार नाही किंवा त्याला असे असे निब्बर निब्बर होणार नाही. जर तेल नाही लावलं ना तर ते जळतात. त्यामुळे अशा छान असं तेल लावून घ्यायचं सगळीकडून आणि मग आपल्याला याला भाजायला टाकायचं आहे. शेकोटी छान अशी पेटलेली आहे, आत्ताच मी दाखवली तुम्हाला. आणि आता छान आर पण पडलेला आहे. आता मस्त याला तेल लावलं की लगेच आपण छान अशा आरामध्ये बट्ट्या भाजून घेऊ. आपली शेकोटी पण छान पेटलेली आहे, पाहू शकता मस्त. आणि जे ज्या गवऱ्याला आपल्याला धुपण निघतं त्या त्या गवऱ्या आपल्याला बाजूला करायच्या आहेत. आणि जे आहार आहे तो आहार आपल्याला एका बाजूला करून अशा पद्धतीने छान पूर्ण अशा आपल्याला बट्ट्या ठेवायच्या आहेत. थोडे चटके बसतात पण पटपट जर तुम्ही पलटल्या नाही तर त्या बट्ट्या जळतात. त्यामुळे आपल्याला पटपट पाच पाच मिनिटे झाले की लगेच अलटीपलटी करायच्या आहे. मस्त छान अशा फुटाण्यावानी मस्त भाजतात बट्ट्या आणि खूप छान लागतात खायला पण. आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा. गावाकडे खूप छान अशी पद्धत आहे. आमच्या घरी खूप ह्या बट्ट्या आवडतात. आणि आता मी दोन्ही बाजूने छान पलटी करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण आहार अशा पद्धतीने बाजूला करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या एकदम भाजलेल्या बट्ट्या अशा छान रेडी झालेल्या आहे. पाहू शकता इथे मी तूप टाकून मुरजत ठेवलेले आहेत आणि ह्या आणखीन पण गरम आहेत, तर आपल्याला थोड्या मुरजत ठेवायच्या आहेत आणि थोड्या मुरजल्या की खूप छान लागतात. त्याचबरोबर इथे मी छान असं वरण पण बनवलेलं आहे.
आणि वरण आणि भाजलेल्या बट्ट्या खूप छान लागतात खायला. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि चला आता मी मस्त जेवणाचं ताट वाढते आणि तुम्ही पण जेवायला या. आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला ब्लॉग. भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.